अरे याव शांताराम भाऊ, या चहा घेऊ.
नाही, चहा नाही घेत आता. आताच चहा घेतला आणि इकडे आलो.
कसा काय चक्कर मारला बा?
मी ते विचारायला आलतो, आपली ते घंटा गाडी चालू होणार आहे म्हणे ना तुम्ही, चालू झाली का मग?
हो, चालू करायची आहे, पण त्या ड्रायव्हरची पंचायत येऊ राहिली ना, त्याच्यावर ड्रायव्हर नाही पाहिजे का?
एखादा ड्रायव्हर ठेवून द्या ना.
कुठून ठेवता हो? तुम्हाला तर माहित आहे आपल्या ग्रामपंचायतची परिस्थिती कशी आहे ते. हाय त्या कर्मचाऱ्याचाच तर पगार वेळेवर निघत नाही. ते आता ते पाणी सोडणाऱ्याचाच तर पगार किती दिवस झाले लटकलेला आहे. मला वाटतं ते वय एक वर्ष झालं का काय माहिती, त्याचाच तर पगार नाही येऊ राहिला. आता हे आणखी ड्रायव्हर ठेवला, आता याचा पगार नाही आला तर मग कुठून काय घरून देता का?
मग वेळेवर करायचे ना त्याचे पगार.
पुढच्या निवडणुकीत तुम्हाला सरपंच करतो, मग पहा तुम्ही बोला बरं. असं बाहेरून बोलायला काय तुम्हाला? सरपंचाने हे केलं पाहिजे, ग्रामपंचायतने हे कामं केले नाही, ते कामं केले नाही. पण इकडं याच्यात असलं की मग माहित पडते काय आहे काचे कोचे ते.
बऱ्याच स्कीम आहे म्हणते ना, लय पैसा येते म्हणते ना ग्रामपंचायतले.
हो ना, मग ते ज्या कामासाठी आला त्याच कामासाठी पैसा वापरावा लागेल ना. आता हे टाकी बांधायला पैसा आला तर टाकीच बांधा लागल. विहिरीचं काम करायसाठी आला तर ते विहिरीच्या कामासाठी पैसा वापरला जाते, त्यातून थोडी हे कर्मचाऱ्याचे पगार देता येते.
मग ग्रामसेवकाला बोलायचं ना कडक तुम्ही, याचे पगार करा म्हणून वेळेवर.
हो, आपलेच पाय शेणानं माखलेले असल्यावर ते कडक बोलता येईल का?
म्हणजे काय, समजलो नाही.
अरे सांगा, तुमची घरपट्टी भरली का?
नाही, भरता येईल ना.
किती वर्ष झाली थकीत आहे तुमची?
काय 3-4 वर्षाची आहे वाटते राहिलेली.
सांगा, 3-3 4-4 वर्षाची घरपट्टी थकलेली आहे तुमची, तुम्ही भरायला काय होतो?
अहो सरपंच, का माझ्या एकट्याची थकलेली आहे का? पुऱ्या गावाच्याच थकलेली आहे ना, कोण भरते?
ना तेच म्हणायचं आहे ना मले. तुम्ही सगळे म्हणता ते त्यानं नाही भरली, यानं नाही भरली म्हणून सगळ्याच थकीत आहे ना. मग आता हे घरपट्टीच वसूल नाही झाली तर त्या ग्रामसेवकाला काय बोलता आपण? त्या ग्रामसेवकाला म्हटलं काय पगार करा तर ते म्हणते तुमच्या घरपट्ट्या वसूल करा म्हणते. मग काय बोलणार त्याच्यावर? घरपट्ट्या वसूल नाही झाल्या त्याच्याच्यानं ते वॉटर सप्लायचं बिल बी तसंच थकीत आहे. मग ते आणखी ते लाईन कट करते, तर इकून तिकून 2 दिवस नळ नाही आले तर तिकडे बोंबाबोंब करता मग तुम्ही.
नाही हो, आम्ही काल तुम्हाला बोलतो बा. ते काय इकडे तिकडे पन्न्या गिन्न्या पडलेल्या राहते म्हणून म्हटलं बा घंटागाडी फिरली असती तर मग कसं ते साफसफाई राहते, त्यासाठी म्हणत होतो, दुसरं काय हो.
हो, त्यासाठी केला आम्ही इलाज. ते आता आपला सफाई कामगार आहे ना इजा, तिला शिकून द्यायची गाडी, तिला मग असं सकाळचं थोडंसं फिरवा लागल, दुसरं काय करता. तुमच्या घराजवळच्या खांब्यावरचा लाईट चालू आहे का नाही?
हो चालू आहे, काल बसवला ना त्यांनी.
मग काय टेन्शन आहे हो, लाईट बसवला म्हटलं रात्रीचा उजेडच उजेड आहे तुमच्या घराजवळ. आणि नळ येतो वाटते तुमच्याकडे फुल, काय टेन्शनच नाही. मग आता ते 2-3 वर्षाची काय थकीत आहे ते घरपट्टी भरून टाका बरं तुमची, भरून टाका ते 2-3 वर्षाची आहे ते.
आयला सरपंचाने घेतलं बा गोच्यात आपल्याला. करू ना सरपंच, जरा मी येतो हा. मला जरा अर्जंट काम आहे, तिकडे जात होतं.
पहा बरं, घरपट्टीचं नाव काढले कसं पयाले. हा, नळ नाही येत, हे नाही, लाईट नाही लागला, हे म्हणाले बरोबर येते तर पुढं. आता घरपट्टी बनाव भरा म्हटलं तर पाय कशी पयाले. त्रिमूर्ती कसे काय आले बा? हो, यांनी ते आपल्या तुरीच्या पेंड्या टाकल्या असेल नेऊन वावरात, बहुतेक त्यासाठी सांगायला आले असेल.
अरे राम राम हो सरपंच, राम राम.
राम राम. शिवलाल तर सुधारला वाटतो बा. राम राम गिम राम करते. बोलला शिवलाल शेठ, चला आतमध्ये बोलू चला.
हा राजू सरपंच, तुम्ही बी गरीबाची मजा घेता. सेठ गीट आहे का आम्ही लगे? मी सांगायला आलो होतो, ते तुमच्या तुरीच्या पेंड्या सगळ्या आणून दिल्या, गंजी बी बरोबर व्यवस्थित लावून दिली. जरा पाहा जा तिकडं, नजर मार जा.
हो, गेलतो ना मी, गेलतो, जाऊन आलो, पाहिली गंजी गिंजी मस्त लावली तुम्ही. तर ते देवलाला दिले का मग 10-10 हजार रुपये तुम्ही? 2 दिवसांनी देतो म्हणे ना तुम्ही.
काय राजू सरपंच, एवढ्या वेळेस माफ करून द्यायला लागत होतो तुम्ही. 10-10 हजार रुपये लय भारी जाते हो.
लोकांचे एवढे पैसे खाते तेव्हा नाही भारी जात. आता लगेच 10,000 रुपये द्यायचे म्हटलं तर भारी जावले नाही. जाऊ द्या, गोड बोलूनच याजवळून काम करून घ्या लागल. कसं आहे शिवलाल, तुझ्या भल्यासाठीच मी ते काम केलेलं आहे. तू एवढं कारस्थान उघडीस आल्यावर एकदमच तुला जर माफ केलं असतं तर ते पांडे साहेबांनी मग मावर बिखरले असते ना, तुम्ही त्याला सोडलं म्हणून. म्हणून मी जराशी तुला सजा म्हणून बा तेवढं 10-10 हजार म्हटलं. यदि तू जर जेलात गेला असता तर तुला कमी पैसे भरा लागले असते का? तुला का जमानत घ्यायला असते किती पैसे भरा लागले असते, आणि तिकडे 2 दिवस जेलात राहिला असता ते वेगळंच.
आम्हाला माहिती आहे ना जेलात गेले की काय हाल होते ते, पण कसं लळपळ करून आपलं काहीतरी थोडीशी सहानुभूती करून काही पैसे कमी झाले तर झाले. हा, आम्हाला माहित आहे सरपंच राजू, तुम्ही राजू आमचा विचार करता. कारण चुकी झाली आता आमच्याकडून, पण काहीतरी राजू त्याच्यावर पैसे काहीतरी कमी करा हो राजू. आम्ही 5-5 हजार रुपये देतो ना आम्ही. मला अशी चुकी करणार नाही बुवा एक परी.
पैसे द्यायचं जीवावर आलं म्हणून तू हे लडपड चालू आहे. येरी काय तू काय सुटते का? तू हे तुझे गुण जाते का? कसं आहे ना शिवलाल, आता त्या दिवशी निर्णय सगळ्या समोर झालेला आहे. आज इथं पांडे साहेब हे ते सगळे होते. आता मी त्याच्यात फेरबदल करू शकत नाही बा. मला एक परी तुम्हाला सवलत देतो वाटल्यास, तुम्ही एक काम करा, सध्याचे 5-5 हजार रुपये द्या दिले, नंतर 5-5 हजार रुपये नंतर द्या.
जाऊ द्या, 5-5 हजार रुपये देऊन निपटालेच परवडते. हे काय आता ऐकणार नाही तर, कारण की ते सगळ्या समोर झालेलं आहे ना. नंतरचे 5,000 आपण पाहू ना, कुठं ना कुठं तरी गाला टाकूच आपण. आपलं घरून द्यायला परवडते का? सध्याचे 5-5 द्या लागेल घरचे जवळचे, नंतर तर 10,000चा गाला कुठं ना कुठं टाकतो मी. तर ठीक आहे सरपंच बा, तेवढं आम्ही 5-5 हजार रुपये देतो. आणि 5-5 हजार रुपये जर असं कसं माहिती आहे का, एखादा महिन्यात साईड द्या आम्हाला.
बरं ठीक आहे ना, 5-5 हजार रुपये उद्याच द्या दिले, मग नंतर बाकीचे एक परी 5-5 हजार नंतर द्या तुम्ही.
तर ठीक आहे सरपंच, येतो मग आम्ही.
न्या कशा किती लडपड केली तरी काही आपली काही सुटका नाही भाऊ याच्यातून. पण जाऊ दे, सवलत तर दिली थोडीशी आपल्याला. 5-5 हजार रुपये उद्याच्या उद्या द्या म्हणते, बाकीचे 5-5 हजार रुपये पाहताचे ते मग. त्याचे 5-5 हजार रुपये जवळचे देऊन द्या, मी माझ्याजवळचे आणतो घरून आणि मग आपलं बाकीचे 5-5 हजार रुपये पाहताचे ते नंतर देतात एखाद्या महिन्यानं आरामात.
शिवलाल भाऊ, माहित नाही ना हो पैसे खर्च झाले ना सगळे. आता द्या ना 5 हजार रुपये द्या ना तुमच्या जवळचे.
माझ्याजवळचे जर दिले तर तू तर म्हणशील उद्या तू अचानक फसलो जातो, तुझ्याजवळ दिले तर मी नाही देत. नाही का बाबा, माझ्याजवळ पैसे कुठं आहे? हेच तर मला घरी मागा लागेल बाईले.
का राजू शिवलाल भाऊ, राजू विनाकारण पैसे चालले ना आमच्या जवळचे.
मग माझ्याजवळचे नाही चालले का? उद्या ना आपण काढू ना 10-10 हजार रुपये, थांब ना, 8 दिवसातच काढू कुठून ना कुठून. तुम्ही फक्त आता द्या सध्याचे 10-10 हजार रुपयाचं कुठं कुठं गाला काढू आपण.
काय तो बा आता बायकोचे आलेले आहे ते लाडक्या बहिणीचे, त्यातले मागा लागल बा.
तसंच कर मग, आपण देऊन देऊ वाटले 5चे 10 देत आहेत तिले.
कशाचं ठीक आहे, कशाची बायको दिल त्याले, पण माय बे माय कसं होईल, मी कुठून आणू 5,000? माय बायको देत नाही भाऊ मले, कारण पहिले ते म्हणे शिवलाल भाऊ सोबत राहू नका म्हणे.
अबे सोयाबीनचे आणि तुरीचे पैसे आलेले असेल ना तो रे?
काचे हो शिवलाल भाऊ, ते सोयाबीन विकलं तर ते मेवण्याचे पैसे होते ते ते देऊन टाकले ना. तूर तर काय ते मधल्या वातावरणात काय त्याला शेंगा नाही पकडल्या बरोबर, त्याच्यानं दोनच कट्टे झाली. कट्टभर तर बाई म्हणे द्यायलाच पाहिजे. आता कट्टभर आहे तर त्यातली बी काय ते तिच्या भावाची तर देईल, हे देईल, इकडे तिकडे देण्यातच घालवते ते.
तुम्ही माग ना मग, बाईच्या खात्यात असेल ना पैसे बे काही?
त्या खात्यात आहे, पण आता देते का नाही काय माहिती, पाहतो बा मागून.
तो म्हणजे द्यास लागते भाऊ, नाही तर भाऊ हे पाय सरपंच मग आपल्याला जेलमध्ये पाठवल्याशिवाय राहत नाही.
बा कुठं जेलमध्ये चाल पडते का, पाहा लागल मागून बाईले, नाही काहीतरी लडपड करावं लागल.
लडपड करून पाहायचं, नाही जमलं तर मग कडक बोलायचं, दे म्हणा, देतं का नाही?
तो आता मागून काय राजू शिवलाल भाऊ, राजू तुमच्या मी फसलो राजू.
तू हे काय करायचं ते आमचे आम्ही आता माझ्याजवळचेच तर नाही तर तुला कुठं देऊन मग जा या उद्या सकाळी आणा पैसे.
महाराणीचा तर आराम चालू आहे बा. चला जरासं गोड बोलायला लागल बा, पैसे काढायच्या इच्छा जोडून म्हटल्यावर जरासं काहीतरी गोड बोलायला लागल. जेवली का हो?
मग किती वेळची वाट पाहू राहिली मी, तुम्ही नाही आले तर मी आता जेवून घेतलं बा, भूक लागली तिथं. हातपाय धुवून घ्या, मी आणते वाढून तुम्हाला.
बस तू काय, तू बी दिवसभर काम करून करून थकली सर्व. मी हातपाय धुतो आणि घेतो वाढून वाटल्यास एक परी, तू कर आराम कर.
बुवा तर बा आज लय गोड बोलायले बा. तुम्ही राहू द्या, ते स्वयंपाक रूम मध्ये सगळं पाडपूड करसाल. मी आणते वाढून, तुम्ही हातपाय धुवान बसा.
ते चेतन जेवला का?
हो, जेवला ते, ते अभ्यास करू राहिला त्या रूम मध्ये. ते आता 12वीचे पेपर आहेत ना, त्याच्या ते पेपराची तयारी चालू आहे त्याची.
जाऊ द्या, जेवून घ्या लागल, मग आपल्याला नंतर काढता येते गोष्ट पाहिली, आताच काही काढायला पडत नाही. बरं वाढ मग, मी आता म्हटलं तू राहू दे बा, कर आराम, मी घेतो हातानं.
एक दिवस हाताने घेसाल आणि माझ्या माहेरी बंब करून टाकसाल सगळे, बायको वाढून देत नाही, मी हाताने घेतो. तुम्ही हातपाय धुवून, मी वाढते लगेच.
अरे भाजी तिखट किती टाकलं ना, मीठही नाही टाकलं वाटते, पाणी नाही दिलं रे बाबा. जोरात ओरडता येत नाही पैसे मागायचे. ओ पाणी आणजो.
पाणी आणूच राहिली होती ना, एक घास खाल्ला की लगेच ठसका लागते तुम्हाला. घ्या.
अहो भाजी तिखट किती झाली हे, यात मीठ टाकलं नाही वाटते ना तुला? तुम्ही जेवलात माहित नाही पडलं का?
हो जरासं कमी झालं मीठ त्याच्यात, वाढलं ना ताटात, वाढलं ना तुमच्या.
सांगा आता जरासं कमी झालं म्हणते, याच्यात काहीच मीठ टाकलं नाही ना. आता ओरडता येत नाही, आपले हात दगडाखाली चपलेले, इले आता पैसे मागायचे, आता काही ओरडता जोरात बोलता येत नाही. जरासं काय चाललंय कमी आहे ना, आणि ते चटणी जरा शिल्लक टाकली वाटते ना तुला.
हो, ते आता तुम्ही नवीन मिरची आणलं ना, ते जरा तिखट हात वाटते, जरा अंदाज समजला नाही, रोजच्या सारखी टाकली, ते जास्त झाली वाटते जराशी चटणी.
बरंच बरं आहे बा. बरं जाऊ दे, एक लोणच्याची फोड तरी आण.
तर सांगा ना लोणच्याची फोड पाहिजे म्हणून, उगीच आपल्या भाजी तिखट झाली आणि हे तिखट झाली करता. थांबा आणते.
काय का म्हणा, हात जोडा बा येले. जाऊ दे, घ्या पोटात टाकून. तुझ्या आईला फोन लावला होता का नाही हो? तुझ्या आईची तब्येत नाही म्हणे ना बरोबर?
सांगा आता, आईची तब्येत मागच्या आठवड्यात बिघडली होती, आता येईल आता जेवायला फोन केला का नाही म्हणते. आज लयच गोड गोड बोलून राहिली बाई. आईची तब्येत बरोबर नव्हती, त्याला 8 दिवस होऊन गेले ना, आता तब्येत चांगली आहे.
हो गड्या, याच्या आईची तब्येत बरोबर नव्हती, तिला 8 दिवस होऊन गेले. मग काय करावं, डोक्यात टेन्शन असले की काय बोलावं आणि काय नाही सुचत नाही ना. हा विषय काढायला लागला बा, नाही आणखी सकाळी हे सकाळीच वावरात जाते, मग काही भेटणार नाही पैसे. तर मी काय म्हणतो, माय जरा कामागिमाची कडे तिकडे पैसे येईपर्यंत 5,000 रुपये दे ना मला तुझ्याजवळचे.
तसं सांगा ना मग पैसे पाहिजे म्हणून. मी विचार करू राहिली मगाचपासून एवढे गोड काऊन बोलू राहिले, हातानेच वाळून घेतो आणि हे घेतो. पहिले फोन केला का नाही? एक एक फोन केला तर मग माहेरीच फोन करत राहते.
हो, तसं नाही, सहज विचारलं. असेल तर दे ना मग 5,000 रुपये तुझ्याजवळ असेल तर, मी नंतर देऊन देईल वाटलं शेकपरी.
देसाल पण काय पाहिजे तुम्हाला 5,000 काय पाहिजे?
ते तुला माहित नाही का, त्या आम्ही शिवलालच्या सोबत आम्ही त्यात फसलो तर त्याला 10-10 हजार रुपये द्यायचे होते ना ते देवलालले. पण चाल बोललो आम्ही तर ते म्हणे सध्याचे 5-5 द्या म्हणे, 5-5 नंतर दिले चालते म्हणे, म्हणून त्याला 5,000 रुपये उद्या द्यायचे होते.
शिवलाल भाऊच्या फसले ना तुम्ही, मग तेल द्यायला लावा ना, आपल्या घरचे काढले तर.
नाही हो, आपण मीच गेलो होतो ना त्याच्यासोबत. जाऊ दे आता एवढे एवढे देऊन टाकून मग आपण त्यासोबत कोण जाते?
तुम्हाला पहिले बोलत होते त्याच्यासोबत राहू नका राहू नका, एक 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 फोन आणता घरात.
हा, आता त्याची दोस्ती सोडून टाकतो मी, फक्त एवढे पैसे देऊन मला निपटू देते फक्त.
पण त्या कामासाठी नाही देत मी पैसे तुम्हाला, त्याला द्यायला नाही देत. दुसरं काही असतं काम आपलं काही घ्यायचं आहे का तुम्हाला? तर आपलं काम असतं दिले असते, त्याच्यासाठी नाही देत तुम्ही, तुमच्या जवळचे द्या.
माझजवळ नाही ना, माझ्याजवळ आले की देईल ना तुला मी.
ते काय सांगू नका, मी नाही देत माझ्यावरचे पैसे.
माझं सध्या नाही ना, म्हणून मागितले ना. आता उद्या जर पैसे नाही दिले तर मग जेलात जावं लागते मला.
जा ना मग, जेलात जा ना. उचापत्या करत राहता आणि मग काय आमच्या घरचे पैसे नाही का? ते पोरगा आता 12वीत आहे, त्याला पुढचं शिक्षणाचं हे आहे, हे नाही तुम्हाला समजत. उचापत्या त्या शिवलाल भाऊ सोबत जाऊन जाऊन हे करता. फायदा कवडीचा नाही तुमचा आणि सगळं नुकसानच करत राहता कधी बी.
पण मी काम करत नाही का? घरी पैसे आणत नाही का? हा, एवढं सामान गिमान हे सगळं आणतो तर.
हा, मग आणाच लागते ना, घरात खायला नाही पाहिजे का? दोन टाइम गिळायला देता ना तुम्ही, मग तर सामान आणायला लागेल ना.
पण हे तर लयच बोलू राहिली. नाही, शिवलाल भाऊन म्हटलं ना, जरा जोरात आवाज करायला लागते ते, त्याशिवाय नाही, जरा कडक बोलाच लागेल इले. त्याशिवाय नाही हे तलावर येत. एवढी तुला तपली काय तर दे ना मग फारकती, जा ना मग सोडून.
मी काय जाऊ? तुम्हाला द्यायचे असेल तुम्ही द्या ना. तुम्ही द्या फारकती, जा सोडून.
म्हणजे तू फारकतीच्या याच्यावर सही द्यायला तयार आहे, पण 5000 रुपये देत नाही.
5000 काय देऊ? चांगल्या कामासाठी पाहिजे असते तर दिले असते. तिकडे चोरा चोरी लपाट्या करायसाठी तुम्हाला ते भरासाठी पाहिजे, त्यासाठी काय देऊ मी?
हा, मग आता फारकतीचे पेपरच आणतो आणि वकिलाला आणतो, तू सही दे त्याच्यावर आणि चालली हो मा याच्या आता राहत नाही अजिबात.
आणा ना, आणा. घाबरते का? आणा.
लहान तोरा वाढला हिचा. पहिले काही बोललं तर मुकी राहत जाय ना, आता एक शब्द जरी बोलला तर ते लगेच उलटून बोलते. ते फारकती देतो म्हटलं तर लगेच चुपचाप बसे. काय म्हटलं ते ऐकून घेत जाय. आता फारकती देतो म्हटलं तर म्हणते द्या म्हणते. नाही, सांगतो जिले, मी बी वकिलाला भेटतो आणि वकिलाला घेऊन येतो आणि फारकतीचे पेपर घेऊन येतो. मग पाय ना कशी दाय पातळ होती हिची. काय राजू मंडळी, गाईसारखी गरीब राहणारी बायको आता तर वाघासारखी डरकाळीच फोडू राहिली. एवढी कशी काय पावर आली बा हिच्यात? तिले माहित आहे फारकत देत नाही म्हणून, म्हणून धौशीन बोलत असल. मी उद्या फारकतीचे पेपर आणि वकिलाला घेऊनच येतो ना, मग काय म्हणते ते पाहू. तुम्ही पण पाहिजा उद्या काय होते ते. उद्याचा एपिसोड तर तुम्ही पाहाच, पण आजचा एपिसोड कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. तुम्ही छान छान कमेंट करता, त्याच्यामुळे मनाला खूप बरं वाटते. पाटील भाऊनं कमेंट करून हरभरा चोरीचा विषय सुचवल्याबद्दल खूप खूप आभार. त्याचबरोबर कमेंट करून प्रोत्साहन देणारे लता गोरे, नित्या फडतरे, साहिल भाऊ, हेमंत भाऊ, त्याचबरोबर सुरेश भाऊ या सर्वांचे मनापासून आभार. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे सुद्धा खूप खूप आभार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून कसा वाटला तेही सांगा आणि उद्याचा एपिसोड पाहायला विसरू नका. चला भेटू आता उद्या 5 वाजता.